भडगावच्या विद्यार्थ्यांची गगन भरारी अमेरिकेत पी एच डी गोंडगाव तालुका भडगाव जिल्हा जळगाव येथील सामान्य कुटुंबात जन्म घेतलेले स्वप्नील किशोर मोरानकर यांनी एक ते सात गोंडगाव गावात आठ ते दहा चाळीस गाव व पुढील शिक्षण पुणे इथं केल्यानंतर खरगपूर पश्चिम बंगाल इथं बीटेक आणि एमटेक तर इंग्लंडमध्ये संशोधन अनुभव घेतला सन दोन हजार तेवीसमध्ये अमेरिकेतील पर्डयू विद्यापीठातून पी एच डी पदवी प्राप्त केली सध्या ते अमेरिकन सरकारच्या उच्च मंत्रालयात ऊर्जा मंत्रालयात शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत असून सुरुवातीचे पॅकेज अमेरिकन डॉलरमध्ये सत्त्याण्णव हजार तर भारतीय रुपयांमध्ये त्र्याऐंशी लाख रुपये आहे तर पुढच्या वर्षी भारतीय रुपयात हे पॅकेज एक करोड वीस लाखांपर्यंत जाण्याचा अंदाज असून भविष्यात योग्य ती संधी मिळाल्यास भारतात काम करण्यास सहमती दर्शवली मुलांच्या या प्रगती पाहता वडील किशोर प्रभाकर मोरानकर आई चंद्रकला प्रभाकर मोरांकर मोठे भाऊ आनंदी आणि भावनिक झालेल्या मोरानकर परिवाराशी संवाद साधलाय भडगाव येथील रहा अपडेट न्यूज पत्रकार सतीश पाटील यांनी दादा तुमचा मुलाची जो प्रवास आहे हा गोंडगाव तर अमेरिकेपर्यंत झालेला आहे काय सांगणार आहे याविषयी ठीक आहे गोंडगाव ते अमेरिका झाला म्हणजे आमचा मुलगा उच्च शिक्षित हवा खूप मोठ्या डिग्रीवर जाऊ शिकावं त्याने <clears throat> आमची इच्छा होती तरी इच्छा त्याने आज पूर्ण केली आज जे तुमचं जे कुटुंब आहे हे एकत्र कुटुंब असतं नेहमी आज तुमचे भावा भावांचे मी बघितलं सर्व एकत्र आहे तर जे कुटुंबक प्रेम आहे हे प्रेम नेहमी आज तुमचा मुलगा सर्वोच्च स्थानी गेला याबद्दल तुम्ही एक आभार कोणाचे मानणार आहे देवाचे मनातून आभार सगळ्यांचे मानिल ना सगळ्यांचं आज कुटुंब त्यांनी सपोर्ट केला आमच्या मोठ्या मुलाने आमच्या मिसेसने सपोर्ट केला आई वडिलांनी माझ्या आई वडिलांनी सुद्धा सपोर्ट केला ताई मुलाचं पहिलं विद्यापीठ म्हणजे आई असत तुम्ही आई म्हणून काय सांगणार आहे आणि कधी वाटलं होतं का तुम्हाला की तुमच्या मुलाचा प्रवास असं हे होईल बा एवढं गोंडगाव तर अमेरिकेपर्यंत त्यांचा हे होईल मला असं वाटत होत तेवढं आठ मुलगा आहे पण हा काय करेल त्याच्यासाठी मी हाच झाडपड केली आणि त्याला चाळीज झालं नेलं पण त्याने माझं करण्याचं छिच करून दाखवलं याच्यात मला खूपच आनंद आहे आज तुम्ही जे भाविक होत आहेत एक मुलाचं प्रेम म्हणून किंवा त्याची एक प्रगती म्हणून भविष्यात याच्यासाठी काय करणं पाहिजे त्याने की अजून काही अपेक्षा आहे का, का तुमच्या काही याच्यावर समाधानी याच्यातच समाधानी खूपच केलं आमच्यासाठी त्याने असं समजा आमच्या मनात जे होता ते करून दाखवलं एक तुम्ही एक मोठे बंधू आहे तुम्ही एक आय टी इंजिनियर आहे तर काय सांगणार आहे तुमच्या भावाच्या यशाविषयी प्रथम तर मी तुमच्या दर्शकांना सांगू इच्छितो की लोक असं म्हणतात की खेडेगावात राहिली तर आपली प्रगती होत नाही पण जे लोक असा विचार करतात त्यांच्यासाठी हा स्वप्न म्हणजे माइल्डस्टोन आहे की त्याच्याकडे त्यांनी बघावं एक रोल मॉडेल आहे की त्याच्याकडे त्यांनी बघू शकता की खेडेगावात शिकणारा सुद्धा विद्यार्थी आज अमेरिकेपर्यंत जाऊ शकतो आय आय जाऊ शकतो तरी फक्त आपण खेडेगावात आहेत म्हणून खर्चून न जाता तिथंच थांबून राहू नये एवढंच मी तुमच्या स्वप्नील दादा असं जर वाटलं तुम्हाला की एखादा अजून कोणी नात्यातलं म्हणा आपल्या तालुक्यातलं म्हणा किंवा गावातून म्हणा अमेरिकेपर्यंत जर प्रवास करत असेल तर त्याला तुम्ही काय मार्गदर्शन करणार आहे त्यांना मी फक्त असं सांगू शकतो की गावातलं असेल स्पेशली की तर तुम्ही गावातले आहेत म्हणून एखादी गोष्ट शक्य नाही असा न्यूनगंड फक्त मनात ठेवू नका कारण हा आपल्या गावाकडच्या मुलांमध्ये हा जो न्यूनगंड स्तोत्र असतो माझ्यातही बरेच वर्ष होतात पण फक्त एवढंच म्हणेल की जगात कुठलीही गोष्ट शक्य आहे तुमच्यामध्ये फक्त करण्याची इच्छा शक्ती पाहिजे आणि कष्ट करण्याची तयारी हवी ठीक आहे धन्यवाद धन्यवाद दादा तुम्ही एक आणि आज तुमची जी मजल आहे ही अमेरिकेपर्यंत गेलेली म्हणजे सात समुद्रापार सा तुम्ही गेलेले तर कसा आहे तुमचा प्रवास प्रवास सांगायचा झाला हो। हो तर मी थोडक्यात संपूर्ण सांगतो तर मी पहिले ते सातवी इथं गोंडगावलाच होतो आपल्या माध्यमिक विद्यालयामध्ये मराठी मिडियममध्ये त्यानंतर माझ्या आई दृष्टिकोन होता की मुलाला थोडं इंग्लिशही शिकता येऊ हो। त्यामुळं मग मी चाळीसगावला आठवी नववी दहावीला काकासाहेब पूर्ण भारतीय माध्यमिक विद्यालयात होतो मी सेम इंग्लिशमध्ये शिक्षण घेतलं तीन वर्ष त्यानंतर भावाची अशी इच्छा होती आणि त्याने खूप जग पाहिलेलं होतं तेव्हा त्याची इच्छा होती की मी आय आय टीचं प्रशिक्षण घ्यावं आणि आय आय टीसाठी तयारी करावी तर मग मी अकरावी बारावी भावाच्या मार्गदर्शनाखाली पुण्याला करण्याचं ठरवलं तर मी पुण्याला दोन वर्ष फर्ग्युसन कॉलेजमध्ये होतो आणि त्यासोबत आय आय टीच्या एंट्रन्स एक्झामची पण मी तयारी केली त्यानंतर मग माझा आय आय टी क्लिअर झाली आणि मी आय आय टी खरगपूरमध्ये बीटेक आणि एमटेक या दोन डिग्री घेतल्या पाच वर्षाच्या तर मी त्यामध्ये मेटलॉजिकल आणि मटेरियल्स इंजिनिअरिंगमध्ये बीटेक एमटेक केलं त्यानंतर मी युनायटेड किंगडमला गेलो होतो इंटर्नशिपसाठी तर आपण मराठीत असं म्हणूया की एक संशोधनाचा अनुभव घेण्यासाठी मी दोन महिने तिकडे गेलो होतो तर तेव्हा मला असं डिस्कोर्स झालं की मला रिसर्च करणं खूप आवड आहे तर मी म्हणजे अंडरग्रँडमध्ये आय आय टी खरगपूरमध्ये असताना मी असा निर्णय घेतला की या विषयामध्ये मला पुढे पी एच डी करता येईल तर पी एच डी करण्यासाठी जगातील सगळ्यात चांगला देश आणि चांगल्या युनिव्हर्सिटीज कुठं त्या अमेरिकेमध्ये तर मग ती अमेरिकेत जाण्याचा निर्णय घेतला नाही त्यानंतर दोन हजार एकोणीसला अमेरिकेत चार वर्ष टी खात्री आणि त्यानंतर मागच्या वर्षी अमेरिकन गव्हर्नमेंटची त्यांच्या ऊर्जा मंत्रालयाची नॅशनल मॅब आहे की त्यांनी सध्या अमेरिकेत सॅलरी विषय काय सॅलरी म्हणते तर ती भारतापेक्षा खूप जास्त असते जसं माझं म्हंटल तर मला अमेरिकन डॉलर मध्ये नाईन्टी सेव्हन थाउजंड पण मला सत्त्याण्णव हजार वर्षाला मिळतात डॉलर्स तर आपल्या भारतीय रुपयात सांगायचं झालं तर ते झाले जवळजवळ त्र्याऐंशी लाख रुपये पुढे त्यानंतर आता पुढच्या वर्षी माझं प्रमोशन होईल तर ती सॅलरी जाते जवळपास एक लाख चाळीस हजार यु एस डॉलर ते झाले जवळजवळ एक करोड वीस लाख रुपये आणि भविष्यात जर तुम्हाला भारतात यायची इच्छा असेल तर काय करत भारतामध्ये आता जसं तुम्ही आधी विचारले की सॅलरी कशी तर तुम्ही भारताचं म्हणाल तर भारतामध्ये सॅलरी खूप कमी मिळते कम्पेअर टू अमेरिका परंतु सॅलरी हे एकमेव आकर्षण नसतं तर मला योग्य संधी उपलब्ध झाली आणि भारतासाठी काम करण्याचं अपॉर्च्युनिटी जर मिळाली तर माझी नक्कीच लवकरात लवकर भारतात येण्याची इच्छा आहे आज तुम्ही या सर्व ठिकाणी पोहोचले एक प्रेरणास्थान कोण आहे प्रेरणास्थान मला तर अगदी खरं उत्तर द्यायचं झालं तर माझ्या आई वडिलांचे कष्ट आणि त्यांचा जो दूरदृष्टिकोन होता हे माझ्यासाठी नेहमी प्रेरणास्थान राहिले आणि तेच मला मोटिवेट करत राहिले अजून जास्त कष्ट करण्यासाठी आता तुमचे जे मोठे बंधू हे यांचे एक वरिष्ठ होते यांचं कसं मार्गदर्शन मिळालं मी जेव्हा आठवी नववी दहावीत होतं तेव्हा मला भविष्यात काय करायचं याचं इतकं ज्ञान नव्हतं परंतु मोठ्या भावाने खूप जग पाहिलं होतं आणि त्याला माहिती होतं की आय आय टी जर तुम्हाला सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आय गेम नेव्हर मिस अन अपडेट